नेपाळमध्ये उसळलेल्या हिंसाचारामुळे तेथील परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. या गोंधळात भारतातील अनेक पर्यटक अडकले असून त्यात मुरबाड तालुक्यातील तब्बल 112 पर्यटकांचा समावेश आहे. मुरबाड येथून दोन वेगवेगळे ग्रुप पर्यटनासाठी नेपाळला गेले होते. मात्र अचानक निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे भारत नेपाळ सीमारेषा बंद करण्यात आल्या आणि त्यामुळे हे सर्व पर्यटक तिथेच अडकून पडले आहेत. पर्यटकांकडून भारत सरकारला तातडीने सुटकेसाठी मदत करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी आश्वासन दिलं असून सर्व पर्यटकांची सुरक्षित सुटका लवकरच केली जाईल अशी माहिती दिली आहे.
नेपाळच्या दर्शनासाठी मुरबाड तालुक्यातली दोन ट्रिप गेलेले आहेत. त्यापैकी एका ट्रिपमध्ये 47 लोक आहेत, ते काठमांडूला अडकलेले आहेत. काठमांडू हा डेंजर झोनमध्ये आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथे दंगलींचा हे झालेलं आहे. वातावरण एकदम गंभीर आहे तिथे, पण आमची लोक हॉटेलमध्ये सुरक्षित आहेत. त्यांच्याबरोबर सतत माझं व्हॉट्सअपवरून बोलणं चालू आहे. त्याच्यानंतर 65 लोक आहेत, ती पोखराला आहेत. पोखरामध्ये जास्त काही गोंधळ नाहीये, पण जाळपोळ चालूच आहे. त्यामुळे पोखरामधल्या लोकांना सुद्धा हॉटेलच्या बाहेर निघायला मनाई केलेली आहे. मिलिटरीवाले सुद्धा बाहेर कोणालाही फिरू देत नाही. त्यामुळं एकदम डेंजर परिस्थिती नेपाळची आहे. पण त्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर संपर्क साधून आपण त्यांची व्यवस्था करण्याचा खूप चांगला प्रयत्न केलाय. आपल्या जिल्हाधिकारी पांचाळ साहेब यांनी सुद्धा सतत संपर्कात आहेत आणि त्या लोकांना सुरक्षित कसं काढता येईल, पोखरामधल्या लोकांना बाउंड्रीपर्यंत घेऊन जाण्यासाठी मिलिटरीची गाडी द्यावी अशा प्रकारचा प्रयत्न तो मला वाटतंय आज रात्रीत कदाचित मार्गी लागेल. तो लागला तर बाउंड्रीच्या बाहेर त्यांना सोडलं जाईल आणि त्यांना आणण्याचा पहिला टप्पा राहील. पण काठमांडूच्या विमानातूनच आणण्याचा प्रयत्न करतोय आपण. एकदा अजूनही उद्याचा दिवस शांततेत झाला किंवा उद्याचा कदाचित एखादं विमान मिळालं तर उद्याच्या उद्या त्यांना सुखरूप आणण्याचा प्रयत्न आहे. पण नेपाळची परिस्थिती गंभीर आहे.
सगळेच एकत्र 140 लोक एकदाच येतील की टप्प्याटप्प्याने?
टप्प्याटप्प्याने येते, दोन टप्पे होते.